उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा खासदार सुप्रिया सुळेंना डिवचलंय. भाषणादरम्यान त्यांनी मुलगी माहेरी आली की तिचा पाहुणचार करा, चार दिवस ठेवा, पोशाख करा, तिच्या नवऱ्याला पोशाख करा आणि परत पाठवा असं म्हटलंय. त्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. यावेळेस त्यांनी बटन दाबण्याबाबत बोलत नाहीये असं म्हणत सुप्रिया सुळेंवर पुन्हा निशाणा साधलाय.
मुलींना सम मुलगी तिथं सून झालेली असती, ती त्या घरची लक्ष्मी असती का ती माहेरची शिक्ष लक्ष्मी असती? आई काय म्हणती, माहेरवासीन आली जरा राहा, चांगली सगळे ननंद भाऊजाई चांगल्या राहा, नंदेशी भाऊजाईने फार रागराग करू नये, भाऊजाईने नंदेशी करू नये, फार अगदी प्रेम दोघांचं उतू जाऊ दे आणि चार दिवस आनंदामध्ये घाला, पुन्हा त्यांना काय पोशाख अशा करून त्यांच्या घरी पाठवा. नाही नाही, मी त्याचा वेगळा अर्थ काढू नका हे शाण्यांनो, त्याच्यात मी आपलं तुमच्या घरात तुमची नणंद आल्यावर तिचा आदरातिथ्य करा, जावायला पोशाख करा, तिला साडी चोळी करा असं मी सांगतोय. हा, साडी चोळी करा, बटन दाबायच्या भानगडीत पडू नका.